महाराज साहेबांचा वेळ आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि त्यासाठी केलेल्या सूचना संपन्न होते आणि सर्वांनाच विनंती राहील आपण समोर बसून आप। प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आपल्या सर्वांसाठीच उपलब्ध आहे यांच कार्यक्रमामध्ये महाराज साहेबांच्या शुभस्त स्वागत होतं त्या बाजून आपण या अध्यक्ष यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत होईल यानंतर माझे आमदार सन्मान्य आनंद पाटील आणि पत्रकार बंधूंना कळकळीची विनंती आहे दिव्यांग आघाडी आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे मान्य मुक्क देशपांडे जिल्हाध्यक्ष माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सूचनांप्रमाणे मार्गदर्शनाप्रमाणे आणि जो कार्यक्रम मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता साजरा केला कार्यक्रमाचा एक भाग त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय सायकल असतील बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करतोय थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो हे होऊन गेला आपल्याला साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता सायकल हस्तेबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवण्यामध्ये घेता आला नाही पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय आज मी हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकलो काहीतरी मदतीचा हात पूर्णपुराची पाकळी आपल्याला सर्वांना <coughs> आम्हाला दिसत आली आणि जे काही आपलं म्हणजे आता पुढचं कामकाज असेल आपला व्यवसाय असेल हे करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिला आहे काही माझ्या दिव्यांग मांधवने आज आपण सायकल वाटप करतो इलेक्ट्रॉनिक काहींनी थोड्या सूचना मला मेसेजवर केल्या केल्या होत्या की बाबा सायकल फार लांबपर्यंत आम्हाला नेता येत नाही का आता नोकऱ्या व्यवसाय त्या सगळ्या गोष्टी करायला लागतात बाजार वगैरे मंडळी जाणं वगैरे सगळ्या गोष्टी करायला लागतात काही काहींनी सूचना केल्या होत्या की आम्हाला त्याच्या स्कूटर आपण हे कराव्यात पण काळजी करू नका आज तरी आम्ही घेऊ शकलेलो नाही पण पुढच्या याच्यामध्ये आम्ही जे सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत त्या सुद्धा आम्ही उपलब्ध करू हे या निमित्तानं सांगू इच्छितो आणि सांगायचं एवढंच आहे की जे सगळे जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब रविंद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही कारण बऱ्याच वेळेला वाटत की शासकीय मदत आहे मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असेल सातारा तालुका असेल तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जी काही क्षमता जी काही ताकद जी काही कोत माझ्यामध्ये त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काय आहे तो साहित्याचा वाटप करतोय आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावेत त्यांचं आयुष्य हे अजून पाळावं आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधान मोदी असणारं जे नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं ही मला वाटते आशीर्वाद रुपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या अनेक योजना राबवल्या हो अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदती आपल्यापर्यंत थेट आता पोहोचायला लागल्यात आणि त्यातच आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजींवर पण राहावा आणि त्यांचं पण नेतृत्व ज्या पद्धतीनं ज्या कर्तबकारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं दे दे काम देवेंद्रजी करतात ताकदीनं महाराष्ट्राची प्रगती आज चालू आहे कधीच देवेंद्रजीचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा त्याशिवाय घेणार नाही कारण पुढं